थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, थकून आता चालायचं नाही.
इथून आज OTP जास्त करला बाहेर गेलो तर.
जो थांबला तो संपला.
तिकडे चल.
या जोशात
ए मारी, तिथनं पुढे चल.
प्रवास चालूच आहे.
चल ना, चल खाली चल वर त्या साईडला.
यातनं जायचं, ह्यो रस्ता आहे.
हा, त्या साईडला जायचं. मग एवढा आम्ही कडनं रस्ता काढला, मग तसाच रस्ता आहे. चल लवकर, जा लवकर पुढे.
पाहू शकता मित्रांनो कसला आहे, यातनं रस्ता काढायचा म्हणतोय.
हा,
बघूया.
कुठल्या साईडला? कसं बघ ना, वर जास्त सुरुवात असते. तुला काय
रस्ता नसतो, जिथं रस्ता नाही तिथं रस्ता बनवता आलं पाहिजे. हेच जीवनाचे रीत आहे. जिथे एक एक रस्ता संपतो तिथं 10 रस्ता उघडतात.
चल मारी चल.
चला चला
जा की पुढे मग. चला की चला.
चला मित्रांनो,
पायात बघा एवढ्या नाही जाशील डायरेक्ट खाली बाहेर.
जंगलातल्या प्रवासात जरा जपून चाला, पायाकडे बघून चाला. बोट असतील तर एकच नंबर. मित्रांनो खुशखबर, आपल्याला वॉटरफॉल भेटला नाही.
आम्ही आलो, आम्ही आलो.
हा,
ये हो,
पण सध्या उन्हाळा आहे, त्यामुळं
जरा पाणी आहे. ह्या पाणी डुबकी मारा कोणतरी. माझ्यासाठी बरोबर आहे पाणी.
उन्हाळा असल्यामुळं वॉटरफॉलच्या दुर्दशा पाहू शकता.
हा
हेच जर आम्ही पावसाळ्यात आलो असतो तर फक्त आणि फक्त पाणीच पाणी.
आहे, लढ्या पाणी आला बारीक. पाणी चालू आहे बारीक बारीक पाणी आहे रे, स्थिर आहे.
हा, उन्हाळा असल्यामुळे पाणी स्थिर झालेलं आहे.
आता इथूनच जायावर.
इथनं जायचं आहे.
मग कसा झाला प्रवास
कसा म्हणजे कसं काय सांगू तुम्हाला, पॅन्ट फटली आमची.
सांगा काहीतरी आजच्या प्रवासाबद्दल.
या इकडे माझ्या संग.
गाईडच्या मार्गदर्शनाखाली इथपर्यंत प्रवास
काय रे ते?
सुखकर झाला.
काय हे?
सापा खरंच सर.
ते थांब थांब.
Siddhnath waterfall आणि वॉटरफॉलचं पाणी,
वारं बघा हे, वारे वारं फील करत नाही लवकर ये. वारं फील कर की.
काय वार आहे मित्रांनो. याला तर खरे
ओ आई शपथ.
काय वार आहे मित्रांनो, एकदम थंडगार. असा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नक्की भेट द्या Siddhnath waterfall.
या हो.
पण येत असेल तर पावसाळ्यातच या, कारण आता पाहू शकता पाऊस.
अरे तू खाली आला ना, अरे खाली आला ना, वर यायला नाही तुला.
हा काय मित्रांनो, एक नंबर असं इथलं हे वातावरण. हे वातावरण अनुभवायचं असेल तर याला लागतंय बर का.
हो.
ओ हो हो हो, मित्रांनो पाहू शकता हा नजारा,
पाण्याखाली
काय हो नजारा
कुठे
दिसतंय का? पुढचे कॅमेरा दाखवतो.
मी दगड मारला.
पाहू शकता मित्रांनो हा नजारा, काय नजारा आहे.
वॉटर पार्क कशाचा जेट वॉटर पार्क आहे?
त्याचं झालंय काय आता मित्रांनो, सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामुळं वॉटरफॉल आटलाला आहे. रस्ता पाहू शकता, इथून जरा जपून जावा. हे फोटो बिटो काढायला का फोटोशूट साठी? आता झालंय काय, हे हे आहे ते लांबडी, त्यामुळं ढांगा टाकत गेल्या. पण मी कसं जायचं, पाय पूर्ण झालाय माझा.
ते शेवट इथं.
शेवट रे शेवट रे,
हा नाही तर काय, फक्त याला गाणं शकत काय म्हणणार.
जेव्हा फाटेल तवाच आनंद भेटेल.
ते पण म्हणत आहे.
तसंच आहे. आणि कोणाचा रडू नको राणी माझा जीव गेल्यावर. काय हा व्ह्यू, यालाच खरं जन्नत म्हणता मित्रांनो. काय आहे त्या बीचवर, एकदा नक्की या. यो
मी जातो पुढे.
मित्रांनो पाहू शकता हे दरी
काय
सिद्धनाथ वॉटरफॉलची, हे आताच आम्ही पार केली मोठ्या कष्टानं. आणि अजून जायचे वर, अजून सिद्धनाथ वॉटरफॉलचे चालूच आहे. काय विषय काय
टॉर्च बंद जायचा इकडे दाखवतो कसं करायला. इकडे
मित्रांनो, या नक्की लेंडे आहेत का बी आहेत, एकदा कमेंट करून सांगा बरं. कसा आहे व्ह्यू. आणि झाड पण पाहू शकता, हे निसाटलं की डायरेक्ट तळातच
जा की बरं अजून.
फाटली माझी काय जागीवर.
मी जाऊ काय सांग?
चला रे, चल मॅन.
जा जा.
पैसे यायचं. पैसे यायचं.
हा
ए चला रे.
200 रुपये.
मोबाईल तुझा,
हा, मी व्हिडिओ करून जाणार वर, पण त्या व्हिडिओचा 200 रुपये द्यायचा असतो.
तू जर वर गेला तर मोबाईल तुझा.
हा.
ए चल.
माझा आहे मोबाईल. चल.
आंबे गावाचं रे. अपेक्षा नाही माझ्या आंबे गावाची.
कसं?
प्रत्येक आंबे झाड आहे खरं, आंबे काय नाही. ये या लवकर.
मित्रांनो, अथक परिश्रमानंतर अखेर वॉटरफॉल सापडला. वॉटरफॉलवर एन्जॉय केलं. आता पाणी नाही त्यामुळं खूप काय करता आलं नाही. पावसाळ्यात नक्की भेट देऊ. पण आता चालू आहे परतीचा प्रवास. बघूया आता इथून मंदिरात जायचं, मग तिथनं गाडी घेऊन रूमवर. अजून तरी मंदिर काय सापडलेलं नाही.
रस्ता हरवे म्हणून सांग.
या भटकत्या मोठ्या अशा जंगलात रस्ता हरवलेला आहे.
इकडे जायला.
दे गेला.
मॅपवर शोध चालू आहे, कुठून जायचं कसं जायचं बघूया आता काय होतंय.
इकडे जायला रे इकडे.
हा?
कुठं जायचं? आपला मॅप बाबा आणि ह्या गाईड दोघांचा डिस्कस चालू आहे.
चल.
काजूच्या जंगलात आंब्याचं झाड गावलेलं आहे, पण आंबा भेटतो का नाही शक्यता जरा कमी आहे.
वाटून जाईल. हा, वाटून जाईल.
पाहू शकता हे आंब्याचं झाड.
घरात जाते का?
कुठल्या?
कुठल्या पण घरात त्या घरात जाते.
या जंगलात शक्यतो तुम्हाला काजू आणि फणस पाहायला मिळतात, पण
जाऊ दे, त्या घरापासून जायचं.
मी बघा पीठ ना बरोबर.
काजू आंब्याचं पहिलं झाड पाहायला मिळालंय.
तुला काजू एक तर झाड दिसल्यावर लाज वाटतं तुला बोलाय.
लय लय काजू खाल्ले, लय फणसं खाल्ली.
काय येत नाही, जाऊ.
भावाची लय इच्छा आहे की एक तरी आंबा खायला भेटावा, पण शक्यता कमी आहे. बघूया भावाची इच्छा पूर्ण होते का नाही. गोव्याच्या जंगलात आंब्याच्या शोधात
गोव्याच्या किनारे.
नकवा बोटीनं फिरवाल का. चकवा देणार गोव्याचं घनदाट झाडांचं जंगल. जितकं फिराल तितकं कमीच आहे, पण रस्ता काय सापडत नाही.
हो,
येताना वॉटरफॉल सापडत नव्हता, आता सिद्धनाथ टेम्पल सापडत नाही.
इकडे जायला.
मॅपच्या मार्गदर्शनाखाली निघालेलो आहे. इकडे चला तिकडे चला, असं हे चकवा देणारे गोव्याचं जंगल. नकवा बोटीनं फिरवाल काय गोव्याच्या किनारी. मित्रांनो, अखेर संघर्षमय असा प्रवास संपला आणि पोचलो आहे मेन रोडला, ज्या रस्त्याने आपण वरती आलो. आपली गाडी वर आहे.